ढिसाळ कारभार, कंत्राटदार मोकाट, गटारीचे पाणी घरात घुसले सुसाट. राज्यभरात सर्वच कामे जसे की रस्ते आणि सार्वजनिक बांधकामे सध्या विविध कंत्राटदारांकडून सुरू आहेत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत कंत्राटदाराचे तसे एक प्रकारे पेवच फुटलेले दिसते. मात्र गटारी, रस्ते अशा बांधकामातील घिसाडघाईमुळे झालेला ढिसाळपणाही समोर येत आहे. त्याला कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुका सुद्धा अपरिहार्य नाही. देशात सध्या यत्र तत्र सर्वत्र कंत्राट कंत्राट आणि ढिसाळ कारभार करून कंत्राटदार मात्र सुसाट असल्याची खंत व्यक्त होत आहे. आजरा शहरातील पटेल कॉलनीजवळ ठेकेदाराचा एक ढिसाळ कारभार समोर येत आहे. अपूर्ण गटारीमुळे रस्त्याचे पाणी थेट लोकांच्या घरात घुसल्याचे दयनीय चित्र आपण पाहत आहात. कासार कांडगाव रस्ता यावर्षी करण्यात आला. या रस्त्याचे व गटारीचे कंत्राट बांधकाम विभागाने एका ठेकेदाराला दिले. यावर्षी मार्च एप्रिल महिन्यात रस्त्याचे व गटारीचे काम योग्य झालेच नाही आणि पावसाळ्यात रस्त्यावरचे पाणी घरात घुसण्याची शक्यता असण्याची कल्पना येथील रहिवाशांनी वेळीच तक्रार करून दिली. याबाबतचे सविस्तर वृत्त प्रसार माध्यमांनी प्रसिद्ध केले होते. प्रशासनाने यावर कोणतीही उपाययोजना केली तर नाहीच, दुसरीकडे ठेकेदाराचे या समस्येकडे अक्षम्य दुर्लक्ष झाल्याचे दिसत आहे. आज पावसाचे रस्त्यावरील भरमसाठ पाणी श्रीमती रेश्मा मोहसेन पटेल यांच्या घरात शिरले. यामुळे त्यांचे अगणित नुकसान झाले. विधवा महिलेच्या घरात पाणी शिरल्यामुळे प्रापंचिक वस्तूचे व घराचे नुकसान झाले. त्याच्या नातेवाईकांनी वीज पंप आणून रात्री उशिरापर्यंत घरातील पाणी उपसले. नगरपंचायतीला मात्र सूचना दिल्या असताना पालिका प्रशासनाने हे काम त्यांच्या अखत्यारीत नसल्याचा कांगावा आणि दांडगावा करीत हात झटकल्याचे इम्रान पटेल सांगतात. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून असन तकीलदार.